मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलीकाक्ष मंगलाय तनोहरी. या ग्रुपमधील बहुतेक सदस्य मला ओळखतात. मी Balkrishna Amale, विवाह समुपदेशक. यापूर्वी माझे काही व्हिडिओ आपण निश्चितच पाहिले असतील. पुन्हा मी आपल्याला सांगू इच्छितो की मी जे काही आपणास सांगतो ते या क्षेत्रातील माझा मागील दहा वर्षाचा अनुभव आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जे जे आपणाशी ठावे ते सकळाशी सांगावे, शहाणे करावे सकळ जना. आपला हा ग्रुप फक्त बाहेरील देशातील नोकरी करत असलेल्या मुलां मुलां मुला आणि मुलींकरिता आहे. आज या ग्रुपला एकशे आठ सदस्य आहेत. मागील बरेच वर्षापासून हा ग्रुप कार्यरत आहे, परंतु असं लक्षात आलं की पाहिजे त्या प्रमाणामध्ये किंवा फारच कमी लग्न जुळत आहेत. आणि याचे कारण जर पाहू गेलं तर असं लक्षात येईल की बाहेरच्या देशात जे मुलं मुली आहेत ते लांब अंतरावर असतात, आईवडील दुसरीकडे असतात, म्हणून त्यांच्यामध्ये संपर्क होत नाही, संवाद साधला जात नाही, कोऑर्डिनेशन होत नाही आणि म्हणून बाहेर देशातील मुलामुलींचे लग्न न व्हायचं प्रमुख कारण जर कधी कुठलं असेल तर हे कोऑर्डिनेशन न होणं हे आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आपल्या योग्यतेनुसार मिळत असते. तडजोड करून निर्णय घ्यावा लागतो, परंतु पालक तडजोड करायला तयारच नाही आहेत, कमीत कमी या ग्रुपचे तरी, असं माझ्या लक्षात आलेलं आहे. बाकी ग्रुपला लग्न न जुळण्याकरता मी जे काही कारण शोधून काढलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने lack of knowledge, lack of understanding, lack of decision making ability म्हणजे निर्णय घ्यायची क्षमता नसणे. परंतु या ग्रुपला तसे नाही आहे. या ग्रुपला उच्च विद्याभूषित लोकं आहेत, मुलंसुद्धा उच्च पदस्थ आहेत, उच्च विद्याभूषित आहेत. मग हे निर्णय घ्यायची क्षमता या लोकांमध्ये असते, तरीसुद्धा लग्न का जुळत नाही हा सुद्धा एक चिंतनाचाच विषय आहे. आणि मी तुम्हाला वर सांगितलेलं आहे की कोऑर्डिनेट न होणं हा यातील महत्त्वाचं कारण असू शकते किंवा lack of decision making ability हे सुद्धा याच्यातलं लग्न न जुळण्याचं कारण असू शकते. येथे मी माझा अनुभव तुम्हाला सांगतो आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेविती तेच एर अनुष्ठती सामान्य सकळ. म्हणजे आपल्यापेक्षा मोठमोठे लोक काय करतात त्यांच्याप्रमाणे आपण करावं, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे जावं. तर माझे अनुभव शेअर करत असताना मी सांगतो की बाहेरच्या देशातील लग्न जुळत असताना माझे दोन तीन अनुभव जे आहेत, माझ्याच एका जवळच्या नातेवाईकांची मुलगी होती आणि एक मुलगा बाबतीत ते स्थळ सुरू होतं. प्रथम पुरुष मंडळी बघायला आली, त्यानंतर महिला मंडळी बघायला आली आणि मुलगा येणार व नंतर मुलगा आल्यानंतर आम्ही दोन तीन मुली बघू आणि नंतर सांगू असे त्यांनी सांगितले. दोन तीन मुली बघू आणि नंतर सांगू असे सांगितल्याबरोबरच आमच्या असे लक्षात आले की यांच्याकरता थांबणं हे योग्य नाही. त्यानंतर एक चांगला मुलगा आला, आल्याबरोबर त्यांनी मुलगी पसंत केली. दुसऱ्या दिवशी त्या मुलाच्या गावाला गेलो, मुलगा पाहिला, घरदार पाहिलं, मुलगा पसंत केला. त्याच्या लगेच दोन तीन दिवसामध्ये रजिस्ट्रेशन केलं, एक महिन्यानंतर रजिस्टर मॅरेज केलं, त्यानंतर वाजत गाजत लग्न केलं. आणि ती जी मुलगी होती ती बी ई झालेली होती. मुलगा निघून गेला. त्या मुलींनी दोन ते अडीच महिन्याच्या काळात जी आर ए क्वालिफाय केली. त्यानंतर मुलगा आला, मुलीला घेऊन गेला आणि अमेरिकेच्या चांगल्या एका कॉलेजमध्ये त्या मुलीची एम एस करता ॲडमिशन घेतली. असं जर केलं तर आपलं लग्न जुळू शकते. आणि ज्या गृहस्थांनी सांगितलं होतं की दोन तीन मुली पाहू, त्यांना नंतर अडचण आली, त्यांना टेक्नोक्रॅटमधली मुलगी मिळाली नाही, दुसरी कुठली तरी मुलीसोबत त्यांना तडजोड करून लग्न करावं लागलं. म्हणून या केसमध्ये बाहेरच्या देशातील जे काही मुलं मुली आहे त्यांनी शक्यतोवर लवकर लग्नाचा निर्णय घ्यावा आणि लवकर निर्णय घ्यावा असं मला तुम्हाला विनंती करायची आहे. बहुतेक मुलाकडील लोकांचे मला फोन येतात आणि खूप मला आश्चर्य वाटते. त्यांचं म्हणणं पहिलाच शब्द असतो की आम्हाला एम एस झालेली अमेरिकेतील मुलगी पाहिजे आणि ती तिथं नोकरीलासुद्धा असायला पाहिजे. आता हे काही मार्केटमध्ये जाऊन काही विकत घेण्यासारखा हा प्रकार नाही आहे की बुवा रेडीमेड मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि जाऊन फक्त परचेस करायचं आहे. मानवी प्रवृत्ती आहे. मुलगी अनुरूप पाहिजे असं त्यांचं म्हणणं असते, सुंदरही पाहिजे, एम एसही पाहिजे, नोकरी नोकरीला लागलेलीही पाहिजे आणि लोकंसुद्धा चांगले पाहिजे. एखादा अपवाद वगळता हे शक्यच नाही आहे. या ग्रुपला मी पाहतो आहे मागील पाच वर्षापासून परिचयपत्र येत आहेत पण लग्नच जुळत नाही. सर्वप्रथम बाहेरील देशातील व लांब असल्यामुळे संपर्क संवादामुळे मुलं मुलींचं जवळ येणं शक्य नसते, पालकसुद्धा जवळ येणं शक्य नसते, भेट होणं हे तर अतिशय दुरापास्त आहे. आणि म्हणून मला इथं एक सांगायचं आहे की जर मुलांना अमेरिकेमध्ये मुलगी जर तुम्हाला पाहायची असेल तर तिथं ऑप्शन राहणार नाही. मग ते जशी आहे तशी मुलगी तुम्हाला पसंत करावं लागेल. उंचीचा ऑप्शन नाही, पाहण्याचा ऑप्शन नाही, स्वभावाचा ऑप्शन नाही, माणसं चांगले असल्याचा ऑप्शन नाही आणि ऑप्शन कोणी सोडायला तुरु तयार नसतो. ही मानवी प्रवृत्ती आहे. सर्वच गोष्टी त्यांना पाहिजे असते. मग बाहेरच्या देशातील जे लोक आहे त्यांनी छानपैकी आपल्या इंडियामधली एखादी चांगली मुलगी पाहायची आणि त्या मुलीला डे डिपेंडंट विजा म्हणतात किंवा कुठला त्या विजावर आता मला एवढं कळत नाही, अमेरिकेला घेऊन जावं आणि छानपैकी तिला तिथं एम एसला ॲडमिशन घ्यावी. एम एसला ॲडमिशन करता चाळीस ते पन्नास लाख रुपये लागतात आणि पॅकेजेस तिथं चांगले असल्यामुळं, एक एक सव्वा करोडचे पॅकेज असल्यामुळं पैसा हा काही महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. मुलांकरता सर्वात छान पर्याय हाच आहे की भारतातली मुलगी पाहणे आणि नंतर अमेरिकेला घेऊन जाऊन तिला एम एस करून घेणे. बाहेरील देशांच्या मुलींबाबतीत तर अडचणच आहे. पाच मी इथं चार पाच मुली आहेत आपल्या ग्रुपला, अनुभवातून सांगतो आहे. लग्न जुळण्याची म्हणजे जुळतच नाही आहे. आणि आता मी तुम्हाला वर पर्याय सांगितला, मुलं तरी काय करावं त्यांनी बुवा इथली मुलगी बघावी आणि <clears throat> घेऊन जावं, तिथे एम एस करावं. मुलींकरता हा पर्याय उपलब्ध नाही आहे. म्हणून तिथं जे कोणी मुलं असतील, जो कोणी आपल्याला हो म्हणत असतील, त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगतो, if you don't get what you like, you must like what you get. आहे तो पर्याय स्वीकारून ताबडतोब लग्न जुळवून आपल्या पुढील आयुष्याला सुरुवात करायला पाहिजे. अन्यथा उगीचच वय वाढत जाणार व आपल्याला देवाने जे एवढं चांगलं आयुष्य दिलं, आपण जे एवढं चांगलं शिक्षण घेतलं, बाहेरच्या देशामध्ये आपण नोकरीला हो म्हणजे ही खा खूप मोठी प्रतिष्ठा आहे. लग्न जर झालं नाही तर या गोष्टीचा आपल्याला काही फायदाच होणार नाही. म्हणून पुनश्च एक वार मी तुम्हाला विनंती करतो की आपण तडजोडीची भूमिका घ्यावं मुलींनी तरी आणि त्यांच्या पालकांनी, आणि लवकरात लवकर लग्न जुळवावेत आणि पुढील आयुष्याला सुरुवात करावी. सहजीवनाचा आनंद घ्यायचं विशिष्ट वय असते, त्या वयामध्ये लग्न व्हायला पाहिजे. माझा एक फॉर्म्युलाच आहे, start early, go slowly, reach safely. साधारणतः लग्नाच्या बाबतीमध्ये मी माझा अनुभव नेहमी लोकांना सांगत असतो की पहिलं वर्ष हे तुमचं इंट्रोडक्शन होण्याला जाते की बुवा तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नाची आहे. दुसरं वर्ष आपल्याला काय मिळू शकते हे तुम्हाला समजून जाते. त्यामध्ये एक लक्षात ठेवावं, योग्यतेनुसार मिळतच असते. आणि तिसऱ्या वर्षी मात्र आपण निर्णय घ्यावायस पाहिजे.
आपले कुठेतरी चुकते आहे व या बाबतीत प्रथम चिंतन करायच पाहिजे. बाहेरील देशातील मुलाने मुलीने योग्य वयात, योग्य वेळात, योग्य प्रकारे कसे लग्न करतात याची चित्रफीत मी खाली देत आहे. कृपया त्याचं अवलोकन करावं आणि त्याप्रमाणे आपण करावं. मी खाली जे चित्रफीत देत आहे ते मला त्यांनी घरी बोलावलेलं होतं, काउन्सिलिंग केलं आहे त्या मुलीचं आणि अगदी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्या मुलींचं लग्न जोडलं, बाहेरील देशाच्या मुलासोबत जोडलं. हे ठरवावं लागते. मी नेहमी सांगत असतो, success is not an accident, it is a result of your attitude. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळं, डिझायर टू सक्सेस. हे पहिले तुम्हाला ठरवावं लागेल. तुम्हाला एक स्ट्रॅटेजी फिक्स करावं लागेल की आपल्याला आपल्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न करायचं आहे, ते लग्न कशा प्रकारे करायचं आहे. बाहेरच्या देशात आपल्याला सर्व प्रकारची अनुरूप मुलगी मिळेल अशी जर कोणी अपेक्षा के करत असेल तर ते निश्चितच चुकीचं आहे. जर तुम्हाला सर्व गोष्टीकोनातून मुलगी सुंदर, संस्कारित, चांगल्या घरची मुलगी पाहिजे असेल तर इंडियामधली चांगली मुलगी पहा, त्या मुलीसोबत लग्न करा आणि नंतर तिला अमेरिकेत घेऊन जा. येथे मला हे सांगायचं आहे. आणि मी खाली संपूर्ण ते आता नुकतंच झालेलं एक लग्न देतो आहे, त्या लग्नाची गोष्टच तुम्हाला सांगणार आहे की कसं कसं ते लग्न जुळलं, कसं ते लग्न झालं आणि कसा तिथे आनंद घेत आहेत. धन्यवाद, आपण माझा व्हिडिओ ऐकून घेतला आणि माझ्याकडून काही जर चुकीने आपल्याला बोलल्या गेलं असेल तर त्या बाबतीत कृपया वाईट वाटून घेऊ नये. माझी कळकळ हेच आहे, मला मनापासून हे वाटते की आपल्या मुलामुलींचे वय वाढू नये व त्यांचे लग्न लवकरात लवकर व्हावे. पुनश्च एक वार सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो.